जितेंद्र आव्हाडांना लोक कुत्रा किंवा त्यांना शिव्या घालतात, त्याची आयमाय काढतात, त्याच्या मुलीला ट्रोल करतात. आणि एकूणच ह्या जे काही आव्हाडाचा पक्ष विचारसरणी आहेत या लोकांनी यांना फाट्यावरती मारलंय, असंच नाही मारलंय. आणि पडळकरांनी जे केलं होतं पाठीमागं ते चुकीचं नव्हतं केलं. आपण त्या विषयावरती दोन व्हिडिओ केले मित्रांनो, पडळकरांविषयी आणि आव्हाडाविषयी. त्यांचा नेमका वाद कुठल्या लेवलचा आहे, पडळकरांची चूक नसताना त्यांना नेमकं का खाजवलं जातं आणि पडळकरांच्या वाटेला हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि खास करून हा जित्या का जातंय, आपण याविषयी पाठीमागे बोललोयच. पण आज आपल्याला एका अशा विषयावरती बोलायचं आहे की फक्त एका हाडाकाडाच्या पडळकर नावाच्या तरुणाला फक्त दाखवण्यासाठी किंवा त्याला उचकवण्यासाठी हुसकवण्यासाठी एकटा जितुद्दीन आव्हाड त्याच्या अंगावरती आला होता. पड पडळकरांचं एकही केस वाकडं करू शकला नाही. पूर्ण महाराष्ट्र पेटला आणि पूर्ण महाराष्ट्रातील तरुणांनी याला फोन करून आयमाय काढली. पण याच जितेंद्र आव्हाडाला माहिती आहे की आता आपण एकटं या व्यक्तीशी खेटू शकत नाही, आपण एकटं याला आपण काही बोलू शकत नाही, वाकडे करू शकत नाही. मग यानं दुसरा नवीन प्लॅन खेळला आणि तो प्लॅन म्हणजे Jituddin Avhad two point zero. एका पडळकराला भेटण्यासाठी असल्या मोठ्या मोठ्या नेत्याला, मोठ्या मोठ्या पक्षातील खोट्या नेत्यांना किती पातळी सोडून नीच वागावं लागतंय हे डोळ्यानं बघून या ठिकाणी विजय हा पडळकर नावाच्या गोपी शेठचा वाटतोय आणि ह्या भाजप सरकारचा, हिंदुत्ववादी सरकारचा वाटतोय. आणि जे काही आहेत ना हे काय चार दोन, हे चार दोनची नेमकी लायकीच ती आहे. कारण मी कधीच अशा पडलेल्या भाषेमध्ये किंवा अशा भाषेत कधीच बोलत नाही, पण बोलायची वेळ मित्रांनो येते, कारण कारण पण असंच आहे. तर तरी सर्वांना कळकळीची विनंती आहे मित्रांनो, चॅनलला हात जोडून तुम्हाला विनंती करतो, शेअर करा व्हिडिओ, सबस्क्राईब करा. न का तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, कमीत कमी शंभर लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. बघा मित्रांनो, झालं असं की गोपी शेटनं याची पूर्ण लायकीच काढली होती आव्हाडांची, कारण पूर्वी त्यांच्या मालकाची लायकी ह्यांनी वारंवार काढत आले पडळकर साहेब, पण पडळकरांनी याचीच लायकी काढली विधानसभेमध्ये, जे काही यांचा धुडगूस काढायला भाग पाडला पडळकरांनी, ही का लहान गोष्ट नाही. पण पडळकर हा एक काळाचा माणूस, हा कट्टर हिंदुत्ववादी आहे, कट्टर सनातनी आहे. सनातन हिंदुत्व नेहमी अहिंसा शांतीचं मित्रांनो आतापर्यंत जी भूमिका मांडत आलंय आणि प्रतीक पण शांतीचं आणि अहिंसेचं आहे. आमच्या देवी देवताकडे शांती आहे आणि सोबत अस्त्रही आहे. ते अस्त्र फक्त दाखवायला नाहीत, त्या अस्त्रांचा उपयोग त्यांनी धर्मरक्षणाकरता केलाय, ह्याला सबूत महाभारत आहे.
पण नेमकं आता जितुद्दीन आव जे आवालिया किंवा आव्हाड आहे ते फक्त पडळकरांना ते आता काही बोलू शकत नाही, त्यांच्या वाट्याला एकटं जाऊ शकत नाही, म्हणून त्यांनी आता पडळकरांचा जी काही उद्देश आहे, पडळकरांनी म्हणजे हिंदू धर्माविषयी सनातनाविषयी त्यांची भूमिका वारंवार मांडलेली आहे आणि सनातनविषयी त्यांचा जिव्हाळा आहे, हिंदुत्वाचे जे नाळ आहे ते नाळ हे सगळे या यांच्या डोक्यामध्ये खुपते खटकते. आता या ठिकाणी यांनी नवीन एक भ्याड आणले की भगवा दहशतवाद हे पाठीमागे बोलायचे, पण आता यांची एवढी लाचारी वाढली आहे, त्यांना माहिती आहे की भगवा म्हटलं तर पूर्ण हिंदू समाज हा नाराज होईल, मग त्यांनी नवीन एक फॅड काढले की सनातनी दहशतवादी. त्यामुळे त्यांना अनेक उदाहरणं सांगितले त्या ट्विटरवर, त्या सगळ्या पोस्टवरती. ते काही लिबरांडू लोक आहेत, ते यांचेच पाळीव कुत्रे जे आहेत ते लोक बापाचं घावन बापाच्या तोंडावर मुतणारे काही अवलादी आहेत, त्या अवलादी ते फॉरवर्ड करत आहे की आधुनिक महाराष्ट्र, आधुनिक हे, आधुनिक ते. स्वतःच्या बापाला बाप न म्हणणारे ह्या अवलादी दुसऱ्याच्या बापाला बाप म्हणणारे ते हिंदू धर्माविषयी बोलू लागले, ते सनातन धर्माविषयी बोलू लागले. अहो यांना ह्या धर्माविषयी याविषयी काय माहिती आहे हो? पण त्याविषयी सांगतात की यांच्यामध्ये यांच्या बुडाखाली दम नाही की ते पैगंबरांच्या मुलांना मारणाऱ्या वहाबी मुसलमानांना ते अतिरेकी म्हणतात का? म्हणा, जर तुम्ही सनातनांना तुम्ही दहशतवादी म्हणतात, अतिरेकी म्हणतात, तर येशू ख्रिस्ताला सुळावर चढवणारे ख्रिश्चन धर्म मारतण पण तेही अतिरेकीच असले पाहिजे. मग यावरती आव्हाड काय नाही बोलत? पैगंबराच्या मुलांना मारणारे काय हिंदू होते का किंवा सनातनी होते का? येशू ख्रिस्ताच्या त्याला सुळावर चढवणारे ते काय सनातनी होते का, ते हिंदू होते का? आणि छत्रपती व असंख्य हिंदूंचा छळ करणारा तो तानाशाह औरंगजेब, तो हरामखोर दरोडेखोर औरंगजेब, तो कुठला धर्माचं पालन करणारा होता? मग ह्या औरंगजेबाविषयी हे आव्हाड काय नाही बोलत? औरंगजेब हा दहशतवादी नव्हता का? तो आतंकवादी नव्हता का? मग त्या औरंगजेबाविषयी काय बोललं तर या लोकांना पुळका येतो, यांचं जे काय सर्व धर्म समभाव जागे होतात, आतंकवादाला कुठला धर्म नसतो, जात नसते, पंथ नसते, हे बोलणारे हे थोबाडे आहेत. आणि आता परत हे जे गोष्टी आहेत ना, धर्म जात पंथ हे काहीच नाही म्हणणारे आता सनातनी आतंकवादी आहेत म्हणू लागले. मग सगळ्या ह्या गोष्टीचा तर अभ्यास केला, सगळ्या गोष्टी बघितल्या की काही समजतंय. कारण राष्ट्रवादी म्हटली कुठलाच व्यक्ती बोलत नाही, फक्त जितुद्दीन काय बोलतोय, तो एकटाच व्यक्ती इथं जा जाड मिशा घेऊन असं दाखवतोय की मी वाघच आहे, पण ही मुंबईमधली शेळी या ठिकाणी बोलू लागले. काय बोलू लागले हो? काय कारण काय? तुम्हाला एवढा राग येतो धर्माचा, तुम्ही धर्म सोडून द्या ना, तुम्ही व्हा ना ख्रिश्चन, तुम्ही व्हा ना मुस्लिम. तुम्हाला कोण सांगितलं तर हिंदूमध्ये तुम्हाला राहा म्हणून? पण ज्या लोकांची धर्माविषयी आस्था आहे, सनातनी मानतात, सनातनीचा हिंदूंचा आतापर्यंत ट्रॅक रेकॉर्ड इतिहास आहे, कधीही ह्या धर्मानं कुठली कुठलीही हिंसा केली नाही, कारण हा धर्म नेहमी शांतता प्रिय आहे.
पण नेहमी कुठलाही इतिहास नाही बघता मागच्या काहीतरी चार दोन वळीचा संदर्भ लावायचा, मिक्सिंग करायचं आणि ते फॉरवर्ड करायचं. आणि काही जे निर्बुद्ध काही लोक आहेत ते लोक ते वाचतात आणि त्यालाच सा पांढऱ्यावरची काळी रेग आणि काळ्यावरची पांढरी रेग मानतात आणि ते खरं मानतात. आज जर तुम्ही कोणी हिंदू खास करून सनातनी मानणारे लोक तुम्ही असा अथवा नसा, तुम्ही हा व्हिडिओ पाहताय, तुम्हाला कळकळीची हात जोडून विनंती आहे. कारण अनेक ठिकाणी पूर्वी बुद्ध समाज होता बाहेर जिल्ह्यामध्ये, बाहेर देशामध्ये, पण तो समाज आज तिथं नावाला सुद्धा उरला नाही. कारण त्या तिथं पण असेच बांडगुळं होते आणि त्या ठिकाणी काही देशामधील बौद्ध धर्म कोणी संपवलाय, तिथं धर्म नेमकं वाढलाय कोणता, तोच पॅटर्न सध्या भारतामध्ये आणि खास करून महाराष्ट्रामध्ये राबवायची कामं चालू आहेत. अहो या लोकांना मराठा म्हणण्याचा किंवा हिंदू म्हणण्याचा मूळ अधिकार नाही. एवढा हरामखोरपणा वाढलाय. अहो बघा, ज्या धर्मामध्ये राहतो, ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो, आपण फुले आंबेडकर विचारांचे पाईक आहोत हे दाखवतो, पण दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. नेमकं आपण कुठल्या वाटेनं चाललोय, आपण कुणाच्या दाढीवर कुरवळत बसलोय, आपण नेमकं कुणाची वाहवा करतोय, यामध्ये ह्या लोकांना लाचारी करण्यामध्ये त्यांना ह्या गोष्टीचं काही देणं घेणं नाही. अहो राजकारण माणसानं करावं, राजकारण कुठपर्यंत करावं, राजकारण हे राजकारणापुरतं मर्यादित पाहिजे. पण राजकारण ह्याने ह्याला राजकारण करायचंच नाही. फक्त पडळकर नावाचा एक तरुण, एक उमदा पोरगा, एखादा कालपर्वाचा गरीब घरातला कुटुंबातला एक आमदार होतो आणि तो हिंदू धर्म वाचवण्याविषयी बोलतो, तो हिंदू धर्मांतर होऊ नये म्हणून बोलतो, तो गोरक्षेविषयी बोलतो, भेसळ दुधाविषयी बोलतो, तो पश्चिम महाराष्ट्रातील करप्शनविषयी बोलतो. म्हणून त्यांना फक्त झळण्यासाठी किंवा त्याला फक्त त्रास देण्यासाठी म्हणून ते अखंड सनातन धर्माला ते बिचारे नावं ठेवू लागले. त्यांच्या बुद्धीची या ठिकाणी क्यू करा वाटते मित्रांनो. हे निर्बुद्ध लोक यांना हे कळत नाही, एकट्या पडळकराला छेडण्यासाठी, पडळकरांना म्हणजे गाठण्यासाठी खिंडीमध्ये आपण सनातन धर्माचा आधार घेऊ लागलोत. आपण सनातनाला आपण आतंकवादी म्हणतो, दहशतवादी म्हणतो. यामध्ये पूर्णपणे ह्याच लोकांची हार आहे आणि यामध्ये पडळकरांची जीत आहे मित्रांनो. आज मी जातीनं मराठा पडळकरांची बाजू का घेतो, कारण तो व्यक्ती हाडाकाडाचा, कुठल्या जातीपर्यंत मर्यादित नसणारा तरुण आहे आणि तो तरुण महाराष्ट्राचं भविष्य आहे, हिंदुत्वाचं भविष्य आहे गोपीचंद पडळकर, गोपीशेठ पडळकर. आणि त्या व्यक्तीला खिंडीत गाठण्यासाठी हा जितुद्दीन अवलिया यांना समोरासमोर येऊन भिडायची ताकद नाही, समोरासमोर पडळकरांना येऊन बोलायची ताकद नाही, समोरासमोर पडळकरांना अंगावर घ्यायची ताकद नाही, समोरासमोर गोपीचंद पडळकर नावाच्या तरुणाला बोलण्याची सुद्धा यांची पात्रता नाहीच, पण यांची ताकद सुद्धा नाही. म्हणून त्याला हिंदू धर्माचा, सनातन धर्माचा सहारा घ्यावा लागतोय. हेच खरं विजय आहे पडळकरांचा.
आता पडळकरांच्या माध्यमातून किंवा भाजपच्या माध्यमातून जे काही लोक सांगतात की बाबा अखंड हिंदुत्ववादी, अखंड भारत असावा, हिंदू हा पूर्वीच शांतप्रिय देश आहे, धर्मही शांतप्रिय आहे, पण या ठिकाणी जर या कोणी हिंदूला कोणी जागवत असेल, ज्यावेळी धर्मावरती गोष्ट येईल त्यावेळेस कोणी शांत बसणार आहे. पण हे आताचे हिंदू बुडाखाली शेपूट घालून हे पळत आहेत. आता सगळ्यात मोठं दुर्दैव मित्रांनो वाटतंय. आणि ह्या आव्हाड नावाच्या एक फालतू तुच्छ माणसाला पडळकरांची ह्याची बोलण्याची ताकद आहे, हिंमत आहे, मला काय वाटत नाही. कारण पडळकर नावाच्या व्यक्तीनं ह्याचे सगळे पाळामुळं हलवून सोडले आहेत आणि पूर्ण याला आता नाचा बनवून सोडला थोडक्यामध्ये. जे काही वक्तव्य आहेत, जे काही बोलणं आहे आव्हाडांचं, ते मला वाटते बरं का, मला वैयक्तिक ओपिनियन आहे. कारण जे आव्हाडचं आता जे काही राजकारण करत आहे ते राजकारण फक्त पडळकरांना खिंडीमध्ये गाठण्यासाठी आहे. कारण पडळकरांचं त्यांच्या दोघात झालेलं मॅटर फक्त ख्रिश्चन धर्माच्या पादरीविषयीचं होतं आणि तो मुद्दा आव्हाडांनी विधानसभेमध्ये मांडला सुद्धा होता. धर्मांतर होऊ नये, आपला धर्म वाढला पाहिजे, लोकांना धर्म कळला पाहिजे, यासाठी झटणारा तरुण, त्या तरुणाला अडवण्यासाठी ह्या माणसानं असं ह्या पद्धतीनं महाराष्ट्र पेटवायचा प्रयत्न केलेला आहे. पण गोपी शेठच्या पाठीमागं अखंड हिंदू समाज, अखंड सनातनी समाज आहे, त्यामुळं शेठनं कुणाला घाबरायची गरज नाही. आपलं काम हे अखंड चालू ठेवावं. अनेक सनातनी म्हणून, हिंदुत्ववादी म्हणून, अहो जात ही सगळ्या गोष्टी शुल्लक आहे, सोडून द्या. अखंड भारत आणि आपण अखंड सनातनी हिंदुत्ववादी आहोत, फक्त एवढीच गोष्ट डोक्यामध्ये ठेवा. आपण तर आपल्या धर्माला वाचवू शकत नसेल, आपण एक होऊ शकत नसेल, तुम्हाला गंध लावण्याचा किंवा हिंदू म्हणण्याचा काही अधिकार नाही. आता धर्म परिवर्तन करून घ्या. व्हिडिओ आवडला नक्की शेअर करा. नमस्कार.